नमस्कार. आज आहे हरतालिका आणि हरतालिका पूजन कसं करायचं ते आपण बघणार आहोत. रांगोळी व हळदीचं लेपन उंबरट्यावर झालेलं आहे आणि इथं मी शिवलिंग स्थापन करत आहे वाळूच्या साहाय्याने. इथं आपण वाळू घेतलेली आहे आणि त्याच्यापासून मी शिवलिंग बनवलं. आणि आता आपण विड्याची दोन पानं घेतले, त्याच्यावरती अभिषेक करून गणपती स्थापन केलेला आहे. गणपतीची आधी पूजा करायची आहे. ओम गण गणपते नमः. आता शिवलिंगावरती फुलाच्या साहाय्याने पाणी थोडंसं शिंपडून घ्यायचं, म्हणजेच अभिषेक करायचा, जलाभिषेक, दुधाने अभिषेक करायचा आणि मग परत पाण्याने अभिषेक करायचा. आपण ही वाळूची पिंड आहे, शिवलिंग तयार केलं त्याच्यामुळे फुलानेच पाणी शिंपडायचं असतं. अशा प्रकारे ओम नमः शिवाय. आता भस्म लावायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता आपण शिवलिंगावरती फुलं अर्पण करूयात. ओम नमः शिवाय. बेल अर्पण करूयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करायचा सातत्याने. आता आपण हरतालिका सखी व पार्वती व सखी यांच्या मूर्तीवरती थोडं पाणी शिंपडून घ्यायचं आणि आता हळदी कुंकू लावायचं त्यांना. त्यांच्या चरणापासून मस्तकापर्यंत हळदी कुंकू लावून घ्यायचं. तसंच त्यांच्या भांगेतसुद्धा कुंकू भरायचं. चरणापासून असं कुंकू व हळद लावून घ्यायची. आणि आता आपण त्यांनासुद्धा हार घालूयात. अशा प्रकारे. आता पत्री आहे, ही सोळा प्रकारची पत्री बाजारामध्ये मिळते, ती आपण अशी अर्पण केली आहे. आता मी ओटी खण ठेवले दोघींच्यासाठी, दोन खणसुद्धा आपण ओटी भरून घ्यायची आहे खणा नारळाने. आता त्या ओटीमध्ये मी सर्व सामान आहे, खारीक, बदाम, खोबरं असं. आणि इथं दोन विडे ठेवलेले आहेत, त्याच्यावरती दक्षिणा असं, आणि ते सुद्धा दोघीं दोन्ही बाजूला असं अर्पण करायचं आहे, ठेवायचं आहे.
त्याच्यावरती सुद्धा हळदी कुंकू घालून घ्यायचं. हे ओटीमध्येच ठेवलेलं आहे अक्षदा व्हायच्या. आणि अशा प्रकारे आणि शंकर भगवानांना दुधाचा नैवेद्य इथं मी ठेवलेला आहे. पाटाभोवती रांगोळी काढलेली आहे आणि अशी मी पूजा केलेली आहे. हरतालिका हे हिंदू भगिनींचे अत्यंत आवडते व्रत आहे. या व्रताची देवता शिव आणि पार्वती आहे. हिमालयाची कन्या म्हणून जन्म घेतल्यावर पार्वतीने शिवशंकर हेच पती म्हणून मिळावेत यासाठी उग्र तप केले. शिवशंकर तिला प्रसन्न झाले. शिवपार्वतीचा विवाह हिमालयाने मोठ्या थाटात करून दिला. आलिका म्हणजे सखी, हरिता म्हणजे पार्वतीने आपल्या सखीला अरण्यात नेऊन हे व्रत केले म्हणून या व्रताला श्री हरतालिका व्रत असे नाव पडले.
पार्वतीने.
श्री हरतालिका हे व्रत सर्व व्रतामध्ये श्रेष्ठ असल्याचे शिवशंकर पार्वतीला सांगितले अशी पौराणिक कथा आहे. प्राचीन काळापासून पतिव्रता हे व्रत मोठ्या निष्ठेने भक्तिभावाने करीत आल्या आहेत. हे व्रत सौभाग्यरक्षण, सौभाग्य संवर्धन करणारे आहे. सुख, ऐश्वर, वैभव, आनंद प्राप्त करून देणारे हे एक सौभाग्य व्रत आहे. हे व्रत केल्याने आपल्या पतीचे प्रेम सुवासिनीला कायम मिळते. संसार सुखाचा होतो. जीवन सुखमय व समृद्ध बनते. तर अशी माझी पूजा झालेली आहे. देवी हरतालिकेकडे एकच मागणं आहे, शिव शंकरांच्याकडे, गणपती बाप्पाकडे, हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. तर अशी माझी हरतालिकेची पूजा संपन्न झाली. आरती म्हटली. तर तुम्ही सुद्धा हरतालिका पूजन करता का? कोणत्या प्रकारे करता? नक्की कमेंट करा.